नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि धन्यवाद मित्रांनो आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जाण्यासाठी आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी. आता आजचा व्हिडिओ थोडासा वेगळ्या पद्धतीचा असणार आहे. सगळ्यांसाठीच SAPमध्ये जे आपले कन्सल्टंट मराठी माणसं आहेत त्यांच्यासाठी किंवा जे ITमध्ये जॉब करतायत पण एक इंटरेस्ट म्हणून हा व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी. तर एक कॉमन प्रश्न असतो की ITमध्ये किंवा SAPमध्ये काम करत असताना, प्रोजेक्टवरती काम करत असताना डोक्याला टेन्शन जास्त असतं का? ताणतणाव जास्त असतो का? फ्रस्ट्रेशन येतं का? वर्क लाईफ बॅलन्स मेंटेन राहील का? तर अशा पद्धतीचे काही क्वेश्चन्स आपल्याला येतात आणि काही मराठी माणसं आपली किंवा काही आपले कन्सल्टंट आहेत ते मला विचारतात. तर मग मला असं वाटलं की एक शॉर्टमध्ये आपण 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगूयात आणि काय आपण चुका करतो त्या करायला नाही पाहिजेत, कारण त्याच्यामुळं बिनकामाचं आपल्याला टेन्शन येतं. तर काही गोष्टी आपण पुढच्या 10 मिनिटामध्ये मी डिस्कस करणार आहे. तर तुम्हाला एक जनरल डिफरन्स सांगतो मी, ITमध्ये एक्झॅक्टली ओव्हरऑल काय असतं आणि त्याच्या तुलनेमध्ये त्यामध्ये SAPमध्ये एक्झॅक्टली चालतं कसं. तर हे थोडंसं आज मराठीमध्ये ट्राय केलं मी. काय काय जे आपले वर्ड्स असतात ते इंग्लिशमध्येच सांगावे लागतात. जरी आपला चॅनल मराठीमधला असला तरी काही मी इंग्लिशमध्ये सांगतो, त्याबद्दल कसं तुम्ही समजून घेतायच, कारण प्रत्येक वर्ड हा मराठीमध्ये ट्रान्सलेट नाही करू शकत. पण मी आजच्या व्हिडिओसाठी काही ट्राय केलेलं आहे. घटक, तंत्रज्ञान असे वर्ड वापरलेले आहेत. तर एक कसं मराठीमधून चॅनल आहे तर थोडंसं मराठी पण तुम्हाला दिसलं तर बरं वाटेल. तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक वगैरे करालच. तर डिफरन्स म्हणजे ITमध्ये जे सगळेजण काम करतायत तो आणि एक त्यातलाच एक घटक आपला SAPमध्ये कसं असतं ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर तंत्रज्ञानामध्ये जे बदल घडतायत, ओके, म्हणजे जे आपले टेक्नॉलॉजी आहेत त्याच्यामध्ये काही बदल घडतायत, ते ITमध्ये कसं होतं ओव्हरऑल लगेच जलद गतीने ते बदल होत असतात. ओव्हरऑल म्हणजे तुमच्या ज्या प्रोग्रॅमिंग लँग्वेज आहेत किंवा सॉफ्टवेअर आहेत तिकडे. पण SAPमध्ये काय असतं, त्या तुलनेमध्ये कमी थोडंसं बदल घडतो. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता ECC होतं, S4HANA आलं. आता तुम्ही काही मॉडेलच्या दृष्टीने विचार केला तर फायनान्सच्या दृष्टीने तर जनरल लेजर कन्सेप्ट आली किंवा अकाउंटिंगच्या काही कन्सेप्ट अपडेट झाल्या. MMच्या तुलनेने विचार केला तर बिझनेस पार्टनर कन्सेप्ट आली, मटेरियलच्या लेंथ वगैरे चेंज झाली. त्याच्यावरती व्हिडिओ आहेत आपले, बघू शकता. तर काही थोडेच आहेत ते अडॅप्ट केले तुम्ही की इझिली तुम्ही मूव्ह ऑन करू शकता. बट काही काही ठिकाणी एकदम मोठे चेंजेस झाले तर मग तिथे थोडासा प्रॉब्लेम येतो. तर मी एक ओव्हरऑल ITचं जग, त्यातला एक SAPचा भाग हा याचा तुलना मी करून तुम्हाला आज सांगतोय.
दुसरा म्हणजे मी डेडलाईन. आता कोणत्याही कामाची डेडलाईन असते, त्याचा टर्न अराउंड टाईम असतो. तर ITमध्ये कसं असतं, ते रेग्युलरच ठरलेलं असतं की 15 दिवसामध्ये झालंच पाहिजे, महिन्यामध्ये झालंच पाहिजे. तर त्यांच्या प्रोजेक्टची टर्न म्हणजे एक थोडक्यात डेडलाईन असतं. पण SAPमध्ये कसं असतं, तर तुमचा इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट असेल तर त्या ठिकाणी मेजर डेडलाईन असतात. तर तो प्रोजेक्ट 6 महिन्यामध्ये, वर्षामध्ये कंप्लीट झाला पाहिजे. किंवा सपोर्ट प्रोजेक्टमध्ये तुम्ही काय करता, सपोर्ट प्रोजेक्टमध्ये तुमचं SLA असतो, सर्व्हिस लेवल ॲग्रीमेंट. मी सपोर्टचा एक व्हिडिओ आहे बघा आपला, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे SAP related information support प्रोजेक्टची, तो बघून घ्या तुम्ही. तुम्ही विसरताय त्यामुळे नोट डाऊन करून ठेवा किंवा लगेच कुठेतरी लिहून ठेवा. तर त्यावेळेसच तुमच्या थोडासा डेडलाईन्स येतात, बाकीच्या वेळेस थोडंसं आराम असतो असं म्हणू शकतो मी ॲज कम्पेअर टू अदर. दुसऱ्याने रागाला नका जाऊ, जे आहे ते सांगतो. कस्टमर प्रेशर म्हणजे आपला जे क्लायंट जो आहे तर तो क्लायंट कसं असतं, प्रेशर टाकत असतो की आम्हाला झालंच पाहिजे, महिन्याचं काम तर 20 दिवसात मागत असतो. तर एक प्रेशर असतं इन टर्म्स ऑफ म्हणजे प्रोग्रॅमिंग, म्हणजे वेबसाईट टेस्टिंगमध्ये वगैरे जे बनवतात तिकडे जे आहे ते हे एक हाय प्रेशर असतं थोडंसं ॲज कम्पेअर टू अदर्स असं म्हणू शकतो मी ॲजाईल मेथडॉलॉजीनुसार. पण SAPमध्ये फक्त इम्प्लिमेंटेशनमध्येच प्रोजेक्टला तुमच्या हाय प्रेशर असतं असं मी म्हणू शकतो. सपोर्टमध्ये ॲज कम्पेअर टू इम्प्लिमेंटेशन नसतंच. ओके, जस्ट एक इन्फॉर्मेशनसाठी मी दिलेलं आहे. तर नंतर आहे सर्टिफिकेशनची गरज. आता लगेच सगळेजण म्हणतील की सर्टिफिकेशन SAPने एक्सपायर केले, मार्चमध्ये केले, एप्रिलमध्ये केले. शक्यतो मार्चमध्येच म्हणू शकतो किंवा मेमध्ये पण काही होत आहेत. तर कसं असतं, बाकीच्या इकडे सर्टिफिकेशनची एवढी गरज नाही आहे, पण SAPमध्ये कसं आहे, SAP स्वतः एक कंपनी आहे आणि ते ऑफर करत आहे सर्टिफिकेशन. म्हणजे तुम्ही SAP certified consultant आहात, म्हणजे तुमचे डिमांड व्हॅल्यू थोडीशी जास्त आहे असं म्हणतो. आणि प्रत्येक मॉडेल वाईज सर्टिफिकेशन आहेत आणि इयर वाईज पण आहेत. म्हणजे समजा एक सर्टिफिकेशन असेल तर 2024साठी वेगळं, 25साठी थोडंसं अपग्रेडेड. तर गरज थोडीशी जास्त आहे ॲज कम्पेअर टू हे, पण एक्सपिरियन्स लोकांसाठी नाही आहे. हे मी व्हिडिओच्या माध्यमातून एका बनवून सांगितलं आहे, तुम्ही ते बघू शकता. डॉक्युमेंटेशनच्या दृष्टीने विचार जर केला तर ITमध्ये एक मॉडरेट डॉक्युमेंट असतं. मॉडरेट म्हणजे काय, थोडेफार डॉक्युमेंटेशन असतं. बट SAPमध्ये ॲज कम्पेअर टू IT बाकीचे जे आहेत जास्त असतं. का? तर आपले SIT, UAT, then तुमचे टेस्टिंगचे बाकीचे काही वेगळे डॉक्युमेंट्स असतील, बिझनेस ब्लू प्रिंट असेल, FSD असेल, तर प्रत्येक वेळेस तुम्हाला ते डॉक्युमेंट बनवावं लागतं, ट्रेनिंग मॅन्युअल असेल. त्यामुळं ॲज कम्पेअर टू इथे जास्त प्रमाणात असतं. आणि वर्किंग आवर्सचा विचार केला तर फ्लेक्झिबल असतं ITमध्ये वर्किंग, वर्क फ्रॉम होम आहे.
कंपन्या जर तुम्हाला बोलवत असतील तर ते 9 तास हे आहे. पण कधी-कधी प्रोजेक्ट डेडलाईनमुळे तुम्हाला जास्त पण वर्कलोड असू शकतो. फ्लेक्सिबल आहे पण थोडंसं जास्त आहे. पण SAPमध्ये काय कसं आहे, कधी-कधी जास्त असतं इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टमध्ये वगैरे आणि शिफ्ट बेस्ड पण असतं तुमचा इंटरनॅशनल क्लायंट वगैरे असेल तर. पण एवढं काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तर एक जनरल डिफरन्स सांगण्याचा प्रयत्न केला. आता मी कमिंग टू पॉईंट येतोय ताणतणावावरती आणि टेन्शन वगैरे जास्त असतं का, हा प्रश्न असतो. तर त्याच्यासमोर जाण्यासाठी त्याच्या अगोदर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की ताणतणावाची जी कारणं आहेत तणावाची, ते काय असतात. तर लॅक ऑफ क्लिअरिटी. समजा तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवरती काम करताय, इम्प्लिमेंटेशनवरती, SAPमध्ये बोलतोय आणि क्लायंटची रिक्वायरमेंटच तुमची क्लिअर नाही आहे. म्हणजे तुम्हाला त्यांच्याकडून क्लिअरिटी नाही आहे आणि त्यांच्याकडून तुम्हाला क्लिअरिटी नाही आहे. तर या केसमध्ये तुमचं तिथं प्रेशर वाढू शकतं, कामाचं प्रेशर वाढू शकतं, कारण रिक्वायरमेंटच क्लिअर होत नाही आहे. तुम्ही गॅरेजमध्ये गेलाय, तुमच्या व्हेइकलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, बाईकमध्ये किंवा कारमध्ये, तर गॅरेजवाल्याला काही कळत नाही आहे तुम्ही काय सांगताय आणि तो काय सांगतो तुम्हाला जर कळत नसेल, तर तुमचं काम होत नाही आहे, पेंडिंगला पडतं, त्याला इश्यूज सापडत नाही आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला टेन्शन येऊ शकतं, कारण डेडलाईन असतात कामाच्या. त्या कामाच्या डेडलाईनमुळे. तर मग त्यामुळे अगोदर तुम्हाला थोड्याशा कन्सेप्ट मी क्लिअर करून घेतल्या डिफरन्समुळे. तिथं कामाचं प्रेशर जास्त येतं डेडलाईनमुळे, त्यामुळे पण तुम्हाला टेन्शन, ताणतणाव येऊ शकतो. टाईम झोन किंवा ग्लोबल क्लायंट्स असतात. टाईम झोन म्हणजे काय, कधी-कधी आपल्या नाईट शिफ्ट वगैरे असतात, तर पूर्ण आपली स्लीपिंग सायकल जी आहे ती बिघडते. आपण इंटरनॅशनल क्लायंटवरती करतो, त्यांचे टोन लक्षात येत नसतात, त्यांचं इंग्लिश एवढं लक्षात येत नाही आहे आपल्या. आणि आपली मराठी माणसं कशी, आपल्या रुरल लँग्वेज आहे मराठी, तर आपले इंग्लिश ॲक्सेंट वगैरे नसतो, त्यांचा इंग्लिश ॲक्सेंट वेगळा असतो. त्यामुळे ते कम्युनिकेशन गॅप होतो तिथे. आणि शिफ्ट वाईज काम जरी केलं तुम्ही तर थोडंसं आपले हेल्थवर परिणाम होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला अजून टेन्शन यायला चालू होतं, प्रेशर म्हणजे फ्रस्ट्रेट होतो. लर्निंग अँड रिस्किलिंगचे प्रेशर असतं. नवीन-नवीन मार्केटमध्ये रोज काय येत आहे, AI आलेला आहे, काही नवीन कन्सेप्ट आलेले आहेत, SAP upgrade होत म्हणजे S4HANA आलेला आहे, आता इम्प्लिमेंटेशनमध्ये जातो आहे. मग आपल्याला नवीन काहीतरी शिकायला पाहिजे आणि नवीन-नवीन अपडेट करायला पाहिजे स्वतःला. तर याचं सगळ्याचं प्रेशर असतं. ह्या चार गोष्टी झाल्या. याच्या अपार्ट फ्रॉम मी पाचवी गोष्ट इथे लिहिलेली नाही आहे, पण मला सांगायचं आहे की आपलं वर्क कल्चर, ते आपले मॅनेजर आहेत, आपले बाकीचे जे कलीग आहेत ते सपोर्ट नाही करत. मॅनेजर तुम्हाला कधी वेडवाकडे बोलतात. काही काही मॅनेजर असतात, सगळेच मॅनेजर असे नसतात असं नाही आहे. तुमच्या लक्षात आलं असेल आणि तुम्ही त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली असेलच लगेच व्हिडिओ बघता बघता. तर अशा ठिकाणी तुम्हाला ताणतणाव येऊ शकतो, टेन्शन, फ्रस्ट्रेशन येऊ शकतं. कारण जे काम आहे ते तुमच्या स्किल रिलेटेड नसलं तर त्या ठिकाणी पण टेन्शन येऊ शकतं. तर अशा गोष्टी आहेत, त्याची कारणं मी तुम्हाला थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला. आता हे कमी कसं करायचं?
त्याच्यावरती पण मला तुम्हाला 2 मिनिटामध्ये सांगायचं आहे, की तुम्ही टाईम मॅनेजमेंट करा. दिलेल्या ठरवून वेळेतच करा. क्लिअरली रिक्वायरमेंट अंडरस्टँड करा. ChatGPT वापरा. थोडंसं ऑनलाईन रिसर्च करा. तुमचा जो रोल आहे, जर तुम्ही SAP consultant असाल, तर तुमच्या मॉडेल रिलेटेडच तुम्हाला जॉब भेटला आहे का ते बघा. नाहीतर तुम्हाला दुसऱ्याच गोष्टीवरती टाकतायत का? कंटिन्युअस लर्निंग करा तुमच्या मॉड्यूलमध्ये. Healthy work life balance maintain करण्यासाठी कामापुरतं काम, फॅमिलीपुरती फॅमिली हेच करा. सगळेजण हे सांगतात, हजार व्हिडिओ सापडतील YouTubeवरती. बट जस्ट एक तुमच्या लक्षात येण्यासाठी मी हे सांगतोय. SAPमध्ये येण्यासाठी हे सगळे प्री रिक्विसाइट्स म्हणा, आल्यानंतर काय होईल, तर आपल्या मराठी माणसांना मदत होण्यासाठी मी हे सांगतोय. प्लस जर तुम्हाला जास्तच प्रोजेक्टमध्ये टेन्शन असेल, मॅनेजर सपोर्ट करत नाही आहे आणि तिथं तुमचं एन्व्हायर्नमेंट चांगले नाही, हेल्दी नाही आहे, स्विच करा, दुसरीकडे जॉब बघा आणि आपल्या हेल्थची काळजी घ्या. हे काही शॉर्टमध्ये उपाय आहेत. तुम्ही असे भरपूर व्हिडिओ बघत असाल. तर एक निष्कर्ष, कन्क्लुजन तुम्हाला सांगायचं असेल तर ताणतणाव हा ITमध्ये पण आहे, SAPमध्ये आहे. SAP हा IT job आहे, डोंट वरी. मी थोडंसं बायफर्गेशन करण्याचा प्रयत्न केला, पण थोडंसं स्वरूप हे दोघांचं वेगळं आहे. SAPमध्ये थोडंसं रिलॅक्स आहेत लोकं असं म्हणू शकता. काही काही फ्रस्ट्रेटेड आहेतच, ओके, ते तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. पण ॲज कम्पेअर्ड टू बाकीचे जे आहे त्याच्या SAPमध्ये थोडंसं शांत आहे वातावरण असं म्हणू शकता. आणि आपला बॅकग्राऊंड, इंटरेस्ट, तुम्हाला SAPमध्ये किती इंटरेस्ट आहे आणि SAPमध्ये चांगलं ग्रोथ आहे, या सगळ्याचा विचार करा आणि मगच तुम्ही पुढे जावा. आणि स्मार्ट वर्क करायला शिका. AIचा यूज करा, ChatGPT use करा. ChatGPTवर तुम्ही काही टाकलं तर ते आजकाल तुम्हाला ते आता गिबली <laughs> वगैरे तुम्ही आता बघितलं असेल, त्या गोष्टी वगैरे आलेल्या आहेत. तुम्ही टाईप केलं की तुम्हाला ते आन्सर देतं, PPT बनवतंय, वर्ड डॉक्युमेंट बनवतंय, काही एखादं लॉजिक लिहायचं आहे तुम्हाला एन्हान्समेंटचं वगैरे, तर ते पण तिथं ते बनवत आहे. तर त्यामुळं हार्डवर्क करण्यापेक्षा, स्वतः लॉजिक लावण्यापेक्षा AIची मदत घ्या, Googleची मदत घ्या आणि याच्यावरती तुमचं स्मार्टली काम करा. 3 तासाचं काम एका तासामध्ये करून आराम करा. तर अशा गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तर ताणतणाव असा काही एवढा मेजर नाही आहे, आला तर तो ओव्हरकम करता येतो. तर हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं.
तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे, ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.